एक दिवस खेड्यामध्ये मुक्काम करा, चंद्रशेखर बावनकुळेंच्या सर्व मंत्र्यांना सूचना. भाजपचं खेड्याकडे चला अभियान. भाजपचं मिशन महापालिका आज भाजपचं शिर्डीमध्ये अधिवेशन. अधिवेशनाला अमित शहा राहणार उपस्थित. भाजपच्या अधिवेशनामध्ये संविधानाची प्रत, भाजपचं Congress ला कृतीमधून उत्तर. हा तर Congress चा विजय, मुद्दा संविधानाच्या प्रतीचा, Congress चा भाजपला टोमणा. ऐकण्याची जरा सवय ठेवा, संजय राऊत यांचा Congress ला खोचक सल्ला. संजय राऊत यांची मानसिकता बिघडली, राऊत कुणाला पोचतायत, नारायण राणेंचा संजय राऊत यांना टोला. दिल्लीमध्ये धुकं, विमानसेवा विस्कळीत, दिल्ली विमानतळावरती प्रवाशांमध्ये नाराजी.